नमस्कार. Rashtrapratham संकल्प देशहिताचा या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा दिनेश जोशी आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराचे काहीच दिवस आता शिल्लक राहिलेत. महानगरपालिकेच्या दृष्टीनं राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट व भारतीय जनता पक्षाची अहिल्यानगर शहरामध्ये युती झालेली पाहायला मिळाली. या युतीला अपवाद ठरली आहे ती अडुसष्ट जागांपैकीची एक जागा. या एका जागेबद्दलची माहिती आज आपण आपल्या या वृत्तांकनातून घेणार आहोत. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विद्यमान आमदार संग्राम भैया जगताप व अहिल्यानगरचे पालकमंत्री तथा भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये दोन्ही पक्ष एकत्रित सामोरे जात आहेत. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या दोन्ही पक्षांची युती झाली असून त्याच पद्धतीनं तिकिटांचं वाटपही करण्यात आलंय. परंतु याला अपवाद ठरली आहे प्रभाग क्रमांक एक मधील नागरिकांचा मागास प्रवर्ग ब गटाची एक जागा. या जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व भारतीय जनता पक्ष यांचे अधिकृत उमेदवार एकमेकांच्या विरोधात निवडणुकीला सामोरं जाताना पाहायला मिळत आहेत. भारतीय जनता पक्षाकडून विखे कुटुंबियांचे जवळचे समजले जाणाऱ्या स्वर्गवासी दिगंबर ढवण यांच्या पत्नी शारदाताई ढवण यांना कमळ या चिन्हाची अधिकृत उमेदवारी दिली गेली आहे. मागच्या वेळी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आमदार संग्राम जगताप यांचे विश्वासू असणाऱ्या सतीश ढवण यांच्या पत्नी ज्योती ढवण यांना ही उमेदवारी देण्यात आली आहे. नेमकं कोणतं कारण या एका जागेसाठी मैत्रीपूर्ण लढत होण्यासाठी कारणीभूत ठरलं या बाबतीत प्रभागात आणि अहिल्यानगर शहरात चर्चा रंगताना दिसतीये. विखे आणि जगताप यांनी आपल्या विश्वासातल्या उमेदवारांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवल्यानं ही लढत अतिशय प्रतिष्ठेची झालेली पाहायला मिळतीये. या लढतीकडे संपूर्ण अहिल्यानगर शहराचं लक्ष लागलं असून सोळा तारखेला कोणाच्या बाजूने निकाल लागणार याची उत्सुकता आता वाढली आहे. या प्रभागामध्ये आमदार संग्राम भैया जगताप यांचे विश्वासू आणि एकनिष्ठ स्वर्गवासी पैलवान अंकुश चत्तर यांनी त्यांच्या हयातीत तरुणांचं खूप मोठं संघटन उभं केलं होतं आणि तरुणांचं हे संघटन प्रत्येक निवडणुकीत भैयांच्या पाठीशी कायम उभं राहिलेलं सगळ्यांनीच पाहिलंय. त्याचप्रमाणे अंकुश चत्तर यांना मानणारा खूप मोठा वर्ग या प्रभागात असून तो आमदार संग्राम भैया यांच्याशी अजूनही एकनिष्ठेने या प्रतिष्ठेच्या लढतीत काम करताना पाहायला मिळतोय. याच गोष्टी प्रभाग क्रमांक एक मध्ये होणाऱ्या या निवडणुकीच्या निकालात महत्त्वाच्या ठरणार असं देखील बोललं जात आहे. दोन्ही उमेदवार ढवण परिवारातलेच असले तरी हे नेत्यांचे अतिशय निकटवर्ती असल्यानं या जागेसाठी होणारी लढत मैत्रीपूर्ण आहे असं म्हटलं जात आहे. तरी देखील या लढतीत विखेंचं पारडं जड ठरतंय की जगतापांचं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे, कारण त्यानंतरच प्रभागातील राजकारणाची सूत्र कुणाकडे राहणार याचा अंदाज बांधता येईल. Rashtrapratham चा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. Rashtrapratham चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.